સ્વાગત નવે જુગાની નવી દિશા દેરી પ્રબોધન દિશા ન્યૂઝ જમલેનો માતાનો ઘરના મધર્ષે क्रांतीची ही मशाल धग धगते देश माझा महाराष्ट्र घर माझ मातोश्री माझी निष्ठा हा भगवा माझा प्राण रे भगवा माझ रक्त हा भगवा माझा श्वास रे मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे मेलो जरी या जगात भगवी माझी राख भगवी माझी रे अस म्हणतातून साहेबांची गर्जना ही झाली निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली

जीव सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा <गणे> वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक सामान्य <गणे> जनतेपासून सत्य तुम्ही लपवले शाखेत तुम्ही आमच्या शंड गुंड घुसवले वाटेत माझ्या ते लाल गुंड निखारे वाघाचा बचडा हाय तो विचारे वाघाचा बचडा हाय तो विचारे ना सामना सहज ना होत हो की रात रही पण शब्द माझे जोत स्वस्त झाले नेते आणि वाया गेलं बोट याद राखा चोरांनो किमती माझ बोट शपथ घ्यायची ती ही घ्या जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही घेतली शपथ जीवबंधन बांधून हाताला घेतलं झोपून संघटनेसाठी स्वतःला फडकावला भगवा पहिल्यांदा ठाण्याला वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला किती आले किती गेले विरोधक गार केले शिवसेना स्वीक सैकून कानात वार केले दिल्लीला हलवायला राज्यात वाघ गेले धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकर मला तुला सांभाळा अजित्याला सांभाळा असं म्हणता तू साहेबांची गर्जना ही झाली निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली मी भगवान जींडा फडकलेला आहे तो पाहण्यासाठी प्रगतीचे वारे ठाण्याच्या जनमनात वाह प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक विचारे

या श्रीयावरती विकास सूर्य महारे खाण्याच्या या श्रियावरती विकास सूर्य महारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे दिली तू उद्योगांना दिली तू गती दिली तू गावांनाही श्वास दिला तू जगण्याचे बळध्यास दिला तू महिलांसाठी शिवने करून कणखरता विश्वास दिला तू काया पालट ठाण्याचा हा केला सात पहा रे कालट ठाण्याचा हा केला सात पहा रे शिवसेनेचा सच्चा सैनिक माझ्या तमाम हिंदू बांधवानो बघि निर्णय ठाकरे घरानं म्हटलं की संघर्ष असलाच पाहिजे क्रांतीची ही मशाल दग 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 ते देश माझा भगवा प्राण रे महाराष्ट्राण रक्त हा भगवा माझा श्वास रे मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे मेलो जरी या जगात भगवी माझी राख रे भगवी माझी राख रे असतातून साहेबांची गर्जना ही झाली निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली

हा बोल तो विचारे एक रोखोक बात रे सांगून गेला बाप माझा सोडू नका रे गद्दार सारे पळवा पण करू नका माफ रे मशीन मध्ये इडीच्या घाण झाली साफरे कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे <laughs> आप ब्रँड आपला ठाकरे सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा तुम्ही लपवले तुम्ही आमच्या छंडगुंड घुसवले वाटेत तर माझ्या ते लालबुंद निखारे वाघाचा हाय तनर तो विचारे वाघाचा बछडा हाय तो विचारे शपथ घ्यायची नाही शपथ शिवबंधन बांधून हाताला आला झोपून संघटनेसाठी स्वतः आला भगवा पहिल्यांदा ठाण्याला वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला गार केली शिवसेना स्पीक्स ऐकून वार केले दिल्लीला हलवायला राज्यात न वाघ गेले धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकर सांभाळून घ्या

मी की भगवान झेंडा पडपलेला आहे तो पाहण्यासाठी प्रगतीचे वारे ठाण्याच्या जन मनात प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे करती या शिलियावरती विकास सूर्य महारे ठाण्याच्या या शिजावरती विकास सूर्य महारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे बळ ध्यास दिला तू महिलांसाठी शिबिरे करून खणखरता विश्वास दिला तू काया पालट ठाण्याचा हा केला सात पहारे काया पालट ठाण्याचा हा केला सात पहारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे माझ्या तमाम हिंदू बांधवानो बहिणे मातानो ठाकरे घराणं म्हटलं की संघर्ष असलाच पाहिजे क्रांतीची ही मशाल दग दग, दग यावरी देश माझा महाराष्ट्र घर माझ मातो श्री भगवी माझी निष्ठा हा भगवा माझा प्राण रे भगवा माझं रक्त हा भगवा माझा श्वास रे मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे मेलो जरी या जगात भगवी माझी राख रे

विचारे, एक रोक ठोक हा बोलतो रे सांगून गेला बाप माझा सोडू नका सातरे गद्दार सारे पळवा पण करू नका माफरे मशीन मध्ये इडीच्या घाण झाली साफरे कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे ब्रँड आपला ठाकरे शिव सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ दिगे साहेबांचा मी सैनिक सै सामान्य जनते पासून लपवले शाखेत तुम्ही आमच्या शंड गुंड घुसवले पाटेत माझ्या ते लालबुंद निखारे वाघाचा हाय हा एक विचारे वाघाचा पचडा हाय तनर तो विचारे <स्ति> ना सामना सहज नाही हो कारो की रात्र रही बन शब्द माजे जोट स्वस्त झाले नेते अनि वाया गेल बोट याद राखा चोरा नो किम्ति माज बोट शपत खैची ती ही ग्या जसे ते एक वटले तसे स्वतःला घेतलं झोपून संघटनेसाठी स्वतःला फडकवला भगवा पहिल्यांदा ठाण्याला वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला किती आले किती गेले विरोधक गार केले शिवसेना स्पीकून कानात वार केले दिल्लीला हलवायला राज्यात नवा प्रबोधन यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा तसे बेल